नमस्कार. बदलापूर येथे दोन शाळकरी मुलींवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ बारामती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला असून फास्टट्रॅक कोर्ट चालवून गुन्हेगारांना तात्काळ फाशी शिक्षा ठोठावण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान ही घटना घडण्यासाठी जबाबदार असणाऱ्या सर्व घटकांवरती देखील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. सदर मागण्यांचे निवेदन बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेनेचे बारामती तालुका प्रमुख विश्वास मांढरे, उपशहर प्रमुख शौकत बागवान, युवा सेनेचे शहर प्रमुख गणेश करंजे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक ज्योतिताई गाडे, सुनीता खोमने, हसीना डांगे, विद्या जाधव आदी कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.